नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आज मी तुम्हाला दाखवणार आहे दडपे पोहे आणि ते आमच्याकडे कसे आम्ही करतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. दडपे पोहे करण्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे आणि आता आपण दडपे पोहे करायला सुरुवात करूया. मी आता हे इथे पातळ पोहे घेतलेत आणि ते ह्या वाटीने मी 4 वाट्या घेतलेत. पण आपण स्वतः असे जरी पुंचके जरी असे घेतले, समजा माणशी एक पुंचका असं नुसत्या नाश्त्यासाठीच आपल्याला हवेत, तर साधारण हा एक पुंचका आपल्याला पुरतो. त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, जसं आपली माणसं घरात असतात त्याप्रमाणे. आता मिक्स करण्यासाठी या मोठ्या बाउलमध्ये हे मी पोहे घेते. आता या पोह्यामध्ये आपण एकक करून सगळे जिन्नस घालूया. आता सर्वात आधी मी याच्यात हे कच्चं तेल घालते आणि तुम्ही कुठलं जे खात असेल रिफाईंड तेल कुठलंही ते तुम्ही घालू शकता, पण ह्याच्यात कच्चं तेलच घालायचं. साधारण असं 1-2 पळ्या घालायचं. आता मी ह्याच्यात घालते हे मीठ. मी आत्ता हे एवढं मीठ घालते पाव चमचा, पण आपल्या चवीनुसार आपण घालायचं, तुमच्या तर चवीनुसार तुम्ही घाला. आता मी घालते अर्धा चमचा मिरची पावडर आणि ही फक्त मिरची पावडरच आहे हां, हा कुठलाही मसाला नाही आहे, साधी मिरची पावडर आहे, म्हणजे त्याला म्हणतात लाल तिखट. त्यानंतर मी यात 1 चमचा साखर घालते. आता हे घातलेले जिन्नस सगळे आपण हे कालवून घेऊया, कारण त्याच्यात आपण कच्चं तेल घातलेलं आहे, त्यामुळे ते सगळं पोह्यांना लागलं पाहिजे, म्हणून आपण हे आधी असं मिक्स करून घेऊया. अशाच प्रकारे आपण जे तेल घातलं आहे कच्चं आणि मीठ आणि साखरेची चिमटी घातली आहे, तिखट घातलं आहे, ते आपण आता हे सगळे पोह्याला लावून घेतोय कालवून. आणि मग त्याच्यात आपल्याला ते बाकीचा कांदा आणि खोबरं घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यावर आता आपण ह्याच्यामध्ये हा कांदा घालूया. हा मीडियम साईजचा मी कांदा घेतला आहे, तर तो एवढा चिरून झाला आहे. आता आपण हा सगळ्या ह्याच्यात घालूया.
आता कांदा घालून झाल्यावर आता हे ह्याच्यात आपण घालतोय महत्त्वाचा एकदम पदार्थ म्हणजे ओलं खोबरं. आणि ओलं खोबऱ्याशिवाय ह्या दडप्या पोह्याला अजिबात मजा येत नाही, म्हणून मी आता हे खोबरं ह्याच्यात घालते. आमच्याकडे ओलं खोबरं भरपूर आवडतं म्हणून मी हे भरपूर ओलं खोबरं घालते, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल, कारण हा पदार्थ साधारणपणे जास्त म्हणजे असं कोकणात केला जातो, सकाळी नाश्त्याला म्हणा किंवा काही म्हणा, आणि नारळ भरपूर असतात कोकणामध्ये आणि म्हणून आम्हाला त्या जास्त खोबऱ्याची सवय आहे. पण तुमच्या आवडीनुसार त्याचं ह्या खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. खोबऱ्यानंतर आपण त्यात घालतो ही बारीक चिरलेली कोथिंबीर, कारण कोथिंबीरीशिवाय त्याला स्वादच नाही. हे पोहे मी कच्चं तेल घालून केलेत, पण काही जणी ह्याला फोडणी पण देतात, पण हे असे सुद्धा कच्च्या तेलाचे पोहे खूप सुंदर लागतात, खूप स्वादिष्ट लागतात. ते तुम्ही आता एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील याची मला खात्री आहे. आता हे पोहे खाण्यासाठी एकदम रेडी आहेत. आता हे मी डिशमध्ये काढते. दडपे पोहे पण खायला देण्याची एक पद्धत आहे. ते खायला देताना त्याच्यावर असा उडदाचा पापड किंवा पोह्याचा पापड जरी असला तरी सुद्धा चालेल, आणि तो चुरून याच्यावर असा घालायचा, म्हणजे त्याची टेस्ट अजून बहारदार येते एकदम. असा चुरून वर पापड घालायचा, खूप सुंदर लागतो. आपण ह्याच्यावर पापड घातलाच आहे, पण कोणाला जर अशी सांडगी मिरची आवडत असेल तर सांडगी मिरची सुद्धा तळून ह्याच्यावर अशी कुस्करून जर घातली तरी पण टेस्ट खूप छान येते त्याची. कशी वाटली दडपे पोह्याची साधी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी? तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की टेस्ट घ्या आणि मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. आता आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.